नमस्ते मैत्रिणींनो, आज बघूया आपण गुलाबाचं झाड. तर हा आता मे महिना चालू आहे, तरी पण बघा हे गुलाबाची चांगली वाढ होते. माझे माझ्याकडे जे पण गुलाब आहेत ना त्यांची चांगली वाढ होते. बघा बघा नवीन नवीन फांद्या आल्या आहे बघा. तर इथं मी कट दिला होता ना मागच्या वेळेस, तर मग इथं दोन फांद्या आल्या. इथं पण बघू शकता, इथं पण नवीन ग्रोथ चालू आहे. तर मग नवीन फांदी आल्यावर नवीन कळ्या येतील, फुलं येतील. तर इथंच फक्त वाढ नाही आहे, तर मग ही इथं जर वाढ नसली तर मग ही फांदी कट करून टाकायची. तर इथं पण नाही आहे. आणि ही बघू शकताय बघा, ही फांदी पण इथंच होती या गुलाबाला, तर काढता काढता गेली तुटून माझ्याकडनं. तर त्याला पण कळी आलेली होती बघा. तर नवीन असे पानं म्हणजे हे आल्यावर, फांदी आल्यावर फुलं येतात. आणि नवीन नवीन फांदी आल्यावर, पानं येत आल्यावर त्यांना लगेच किडे पण लागतात. तर मग लक्ष म्हणजे लक्ष द्यायचं की मग नवीन नवीन पानावर पानांवर किडे लागतात. तर मग लगेच नीम ऑइलचा स्प्रे करून टाकायचा किंवा बेकिंग सोड्याचा स्प्रे करायचा. तर नवीन नवीन पानांवरच लगेच किडे लागू श लागून जातात. तर हा मे महिना चालू आहे, तरी पण मग गुलाबाची चांगली वाढ होते. माझ्याकडे जेवढे पण गुलाब आहेत ना, तर सगळ्यांची वाढ होते. नवीन नवीन फांद्या येत आहे त्यांना. तर हे बघा, ही पान दिसते का तुम्हाला कसं झालेलं आहे बघा. तर असे बारीक बारीक किडे लागून जातात, तर मग ते लक्ष द्यायचं. तर इथे इथे का बरं वाढ नाही आहे, तर मग हे बघू शकता खाली, हे बघा खाली किती फांद्या आल्या आहे बघा. याला म्हणतात बेसल सूट म्हणतात हे. तर ही म्हणजे चांगली वाढ आहे बा गुलाबाची. तर अशा फांद्या आल्या पाहिजे, तर मग त्यात जास्त स्ट्रॉंग राहतात आणि त्यांना फुलं पण चांगले येतात. तर ही जर फांदी इथून आली ना खालून, इथं सांगितलेलंच आहे बऱ्याच व्हिडिओमध्ये, तर त्याला नाही येत फुलं. इथं वरती हा जो ग्राफ्टेड भाग राहतो ना, याला आले पाहिजे त्या फांद्या, तर मग छान राहतात त्या. तर त्यांना छान छान फुलं येतात मग. तर मग एवढा आता हे पावसाचं वातावरण झालेलं आहे, तरी पण त्याच्यामुळे छान झालेली आहे वाढ. तर हे बघा माती एकदम कडक झालेली आहे. तर मग आठ पंधरा दिवसांनी ही अशी माती उकरतच राहायची, तर मग मुळ्या चांगल्या मुळ्यांची चांगली वाढ होते. तर मग याला कधीच मी खत दिलेलं नाही आहे, तर मग आता एक खत देऊन टाकते म्हटलं. आता सध्या तुम्ही लिक्विड ख खत पण दिलं तरी चालेल. तर उन्हाळा आहे ना अजून मे महिना, तर मग तुम्ही लिक्विड खत देत राहा, जसं केळाची सालं वगैरे त्याची सालेचं पाणी देत राहा.
तर मी माती साईडला करून घेते मी आणि त्याच्यात मग हे घरचंच खत आहे माझे, तर ते देऊन टाकते. हे बघा, ही चहा पावडर केळाची साल एकत्र केली आहे मी, तर ते देऊन टाकते थोडंफार, एक दोन मुठ्ठी. तुमच्याकडे जर असेल सुकवलेली तर तुम्ही पण देऊन टाका, जर गुलाबाची वाढ होत नसेल तर. आणि हे थोडंसं वर्मी कंपोस्ट. तर कुंडी छोटीच आहे ही, तर तुमच्याकडे जर मोठ्या कुंड्या असतील तर तुम्ही मोठ्या कुंड्यांमध्येही लावू शकता. तर ही मातीची कुंडी आहे, तर मातीची कुंडी चांगलीच असते. त्याच्यात एवढे जास्त पाणी रोज म्हणजे दोघी टाईम पाणी टाकावं लागतं. त्याच्यात माती जास्त कोरडी होऊन जाते. तर कुंड्या कोणत्या पण चांगल्या असतात, प्लास्टिकच्या, मातीच्या, सिमेंटच्या. मी तिघी याच्यामध्ये लावून बघितले झाडं, पण तिघी याच्यात चांगले चालतात झाडं. फक्त माती वगैरे त्याच्यात वेलड्रेन माती पाहिजे अशी भुरभुरीत, म्हणजे पाणी खाल्या म्हणजे मध्ये पाणी साचायलाच नको. तर मग माझ्याकडे बघा हे पण एक गुलाब आहे, तर याची पण चांगली वाढ होते बघा. याला पण नवीन नवीन कळ्या येत आहे बघा. आता मी एक फुलांचा गुच्छा आलेला होता, तो कट केला ना, तर मग नवीन फांदी आली आणि परत कळी आली त्याला, तर त्याची पण ग्रोथ चांगली आहे. तर इथे पण कट दिलेला होता बघा, तर तिथे पण नवीन आता फांदी आलेली आहे. तर तसं तर गुलाबाचा सीझन हिवाळ्याचा असतो, पण माझ्याकडे तरी अजून पण चांगली वाढ होते गुलाबांची. तर मग अशी वाढ होत राहिली तर मग त्यांना खतं पण जास्त लागतात, तेव्हा मग ते फुलं येतात झाडांना. गुलाब म्हटल्यावर तर त्याला जास्तच खतं लागतात. तर मग तुमच्याकडे अशी घरगुती खतं असतील तर ते पण देऊन टाका. आणि हे बघा, हे लिक्विड खत आहे माझ्याकडे, हे केळाची साल, हे बघा केळाची सालचं पाणी आहे. तर मग ते तुम्ही तुमच्याकडे असतील तर तुम्ही सध्या ते देऊ शकता. तर ते पण मी असं टाकून देते याच्यामध्ये, गुलाबामध्ये. तर सगळ्या झाडांना तुम्ही पण टाकून द्या केळाच्या सालीचं पाणी सध्या, कारण की आता ही वाढ होते ना गुलाबाची, नवीन नवीन कळ्या येतील ना, मग जेव्हा कळ्या येत राहिल्या ना त्याला तेव्हा केळाच्या सालीचं पाणी टाकायचं. त्याच्यात जास्त प्रमाणात पोटॅशियम असतं ना, तर मग छान फुलं येतात. तर मग भरपूर प्रमाणात पाणी टाकून द्यायचं, खाली जाईल असं. तर मग हे माझ्याकडे पिंक कलरचं आहे, हे जेव्हा फुलं येतील तेव्हा मी तुम्हाला दाखवेल, शॉर्ट व्हिडिओमध्ये येईल ते.
तर मैत्रिणींनो, अशी गुलाबाची जर काळजी घेतली तर मग छान फुलं येतात. तुमच्याकडे गुलाब आहे का नाही ते पण तुम्ही सांगू शकता मला. तर मग अशी बारीक फांद्या राहिल्या ना तर मग त्या कटच करायच्या. त्या तिथे जर अशी वाढ दिसली नाही तर मग तिथे कट देऊन टाकायचा. ते काही म्हणजे बारीक फांदी राहिली तर तिथं मग फांदी पण छान येत नाही, फुलं पण चांगलं येत नाही. तर ही बघा, ही ते किती बारीक फांदी आहे ना, तर मग ही काही कामाची नाही, तर ती कट करायची. इथं जर कट दिला तर मग इथे चांगली वाढ होईल खाली, तर मग तिथे कट देऊन देते. इथे पण थोडा वरची फांदीचा छोटासा कट देते, तर मग इथे खालच्या फांद्या वाढायला मदत होईल, ते लवकर स्ट्रॉंग फांद्या होतील, मग लवकर वाढतील त्या. तर मैत्रिणींनो बघा, मग तुमच्याकडे जर असतील आता गुलाब, त्याची जर वाढ होत नसेल तर मग तुम्ही सध्या हे खतं देऊ शकतात घरगुती आपले सुकलेले. आणि हे पण एक रेड कलरचं गुलाब आहे माझ्याकडे, तर हे बघू शकता बघा, कळ्या येत आहे त्याला. आणि असं पण आता पावसाळ्याचं वातावरण होईल ना तर तेव्हा हे बघा पानं कसे होऊन जातात. तर हा पण एक पानांचा असं काही आजार राहतो तो पण काहीतरी, तर तसे पानं जर दिसले तर काढून टाकायचे. ते फीड्स वगैरे काही पण लागून जातात पानांना. आणि नवीन पानं पण येत असले ना तर तेव्हा पण त्याला पण किडे लागून जातात, तर तेव्हा स्प्रे करून द्यायचा मग नीम ऑइलचा. हे खालचे खराब पानं काढून टाकायचे, मग नवीन नवीन पानं येतात मग. तर मैत्रिणींनो, तुमच्याकडे गुलाब असतील तर त्यांची वाढ होते का नाही मग ते मला कमेंट करून नक्की सांगा. नसेल येत तर मग तुम्ही पण असं लिक्विड खतं, सॉलिड खतं देऊ शकतात. आता पावसाच्या पाण्यात जर झाडं असतील तर मग चांगलंच आहे, पावसाचं पाणी चा छान राहतं, त्याची पण ते पाणी जर दिलं म्हणजे पावसाच्या पाण्यात ठेवलं झाड तर मग चांगली वाढ होईल त्याची, त्याला तेव्हा नवीन नवीन फांद्या येतील मग. तर बघा मैत्रिणींनो, कसा वाटला व्हिडिओ, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.